नमस्कार मित्रांनो, कसे असा? तुमचं स्वागत असा मालवणी यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळींनो, दिवाळी गावात गेलोय तर इलय मी मागच्या रविवारी आणि आजचो शनिवार आहे दुसरो. तर शनिवार असल्या कारणामुळे जरा सुट्टी घेतलं आणि माशांका येलं, कारण कामावर काम पण नाही होता म्हणून सांगले आणि सुट्टी कर तुम्ही. तर मी आज माशांका इले असा, आज वार शनिवार असा. तर तुमका व्हिडिओ बघूक गावतली या माशांची आणि रॉड बघून दाखवते, थांबा. बघा माझा रॉड हा सेटअप बनवूनच ठेवलोय. ही डायवाची मशीन हा आणि ह्यो क्रॉकोडाईलचो रॉड असा, म्हणजे जेका साधारणशा fishing करूची असता, म्हणजे थोडक्यात छोटे छोटे त्या त्याच्यासाठी रॉड चांगलो असा, पण थोडं हेवी असा जरा. तर आज इले असं पुन्हा एकदा मागच्या लोकेशनला तुमका दाखवतोय मी. एक तांबूशी इलेला भेटली, पण आपलो कॅमेरा चालू ना, मी एकटोच असं. हे बघा अकडे कोण नाही आज, एकटो असल्या कारणामुळे व्हिडिओ काढूक गावत नाही हा. तर मित्रांनो हे बघा रॉड आणि पहिलीच आपल्या तांबोशी चांगल्या साईजची लागलेली असा. हे बघा साईज बघा मित्रांनो, एक नंबर असा. आणि रॉड बघा ती वाकलो तो एकदम भयानक मस्तच, जाम मजा आली भावा. स्ट्राईक दिल्यानं अशी खतरनाक बाबा माझ्या कसलं निल्यान वडीत रपरप आहे. तर चला काढते आणि दुसरा लवकर लवकर मारून घेते, म्हणजे आता देव राजी झालेलो असा माका. चला बघून घ्यावा बाबा माझ्या, एक नंबर तांबोशी खाऊची आज, तांबोशी तांबोशी. तर तुमका मी माशी भेटला असे तुमका दाखवत राहतोय, तुम्ही पण व्हिडिओ बघित राहा. आणि चॅनलवरती कोण नवीन येईल असतं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, तुमका असेच व्हिडिओ बघू गावतले असत. तर आजची ही व्हिडिओ होती या fishing ची, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला फटफट कास्ट करून घेतोय. ते तांबोसा इला ह्याच्या भरीक भर अजून गाव होय मस्त कालान, नाहीतर भाजूक गावतला माका या. तर चला व्हिडिओ चालू करतोय हयच. मित्रांनो हे बघा एका टायमात तीन भेटले, काम पच्चीस आपला झालेला असा. कालनाचा तर सोय झालेली आहे, एक पडली खाली, फटफट टाकते यांची स्पीडिंग होता असा, तर लवकर लवकर टाकून घेते. ते थंय भेटले थंय त्या जागेवर, मस्तच काम भारी आपला आज असा. तर चला फटफट काढतोय आणि तुमका दाखवतोय. सबकी लावले, सबकीवर भेटले फटफट. बघते आता यांचं काम भारी कसा करतोय बघा. संध्याकाळ पण झाली ना हालाच आहे ना, असे लागत रावलेत. काढते आणि ठेवतोय पिशवीत. एक तांबूची तर ठेवलेलं आहे असं, एक कोण सोबत येऊ होतो माझ्या वाटणे. ते ते बघा थंय फिडिंग, ते बघा थंय फिडिंग होता. लवकर लवकर काढते आणि ठेवतोय फटफट. चला तुम्ही आज मेलास माझ्या हातान करमान. मित्रांनो हे बघा दोन अजून दोन लागले, सोरटच लागलेली असा आज माका. हे पण काढते आणि फटफट ठेवून देते थंय, सोरट लागलेली असा, त्यामुळे देव माझा राजी झालेलो असा. होय का, पहिला गाणं ना घातलंय, काय लागत नाही होता म्हणून, आता लागाक सुरुवात झालेली असत, त्यामुळे आता फटफट यांचं काम पच्चीस करून घेते सगळ्यांचा. चला काढते आणि परत परत तुमका भेटतंय.
हम्म. आत अभी मजा आएगा बंटा. हे देख साईज पण मस्त हा. खाऊक बरी मजा येते. हे बघा साईज बघा, एक नंबर आहे भावांनो. काढतंय सबकी सबकी बघा, मी बनवलंय स्वतः घरात. हे बघा, हे बघा परत एकदा काश केलं, हे दुसरं गावलो बघा एक. आता एकच गावलो, मग अशी तीन गावले, दोन गावले त्याच्यानंतर, आणि आता ह्यो एक गावलो बघा. लवकर लवकर टाकतंय, अजून गावतले असत. तर ह्या बघा, ह्या खाली पडला आणि ह्या बघा हैया का. आणि या याच्या आधी याक भेटलेला, त्याची व्हिडिओ करूक नाही मी, कारण ना याक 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 दाखवतो ना काहीतरी वाटतं, दोन तीन भेटल्यावर लाग दाखवू जरा बरा वाटतं माका. तर ह्या बघा आज मित्रांनो माका सोरट लागली या चाळे का जागे काय आता तुम्हीच सांगा काय आता, फटफट लागतो एकदम गरगरावून. चला पहिली पिशी भरून घेते, ही बघा अर्धी पिशी भरली हा मस्त पैकी. आज स्पॉटवर कोण ना एक दोनच होत, पण रॉड fishing वालो मी होय, आणि ते बोयटा पकडू गेलेत थंय, ते थंय बोयटा पकडू गेले होते. आणि माझा एक काम पच्चीस होता अकडे. हे बघा साईज मस्त हा, भाजून खाऊक बरे होत. चला फटफट काढून घेते आधी, किती भेटेल मग दाखवते, थांबा बघा. ही वाटतं ही बघा ता तांबोसा मोठा आणि त्याकडे सात आठ होते त्याच्यात, आणि हे दोन ऍड करतात. चला तुमका परत एकदा भेटते, आता बेल्ट लावते थोड्या वेळान. हे बघा मित्रांनो परत दोन काढलंय, परत दोन इलेले असत. सगळी साईज गावता, ही जरा मोठी आहे त्याच्यापेक्षा. मस्त काम पच्चीस आपला होणार हा मित्रांनो. चला काढते फटफट टाकून घेतोय, काम भारी आज माझा असा. मित्रांनो मासे मस्त भेट भेटत होते, पण चायला सबकी अटकली त्या दगडात आणि सबकी तुटली पूर्ण, सगळेच हे चिंगडे गेले सबकीचे. आता यातले बघते काय का खयचा लावता आता. माझा माका वाटत नाही याच्यावर काय भेटत असं, कारण ना सबकीवर मस्त स्ट्राईक होती, दोन दोन तीन तीन असे गावायचे, बारा तेरा भेटले असत ते. आणि तांबोशी एक भेटली असं मस्त साईजची तांबोशी हा, ती एक भेटली हा, त्यामुळे काम पच्चीस झालेला असा. तुमका दोरो दाखवते हो बघा, पूर्ण आहे ना तुटान गेलो. हा बघा नुकसान झाला. हे बघा, पाणी आता पूर्ण खाली होता, अडीच वाजता भरती लागतेली परत. ह्या पाणी सुकतला आता वरचा, आणि अडीच वाजता परत भरती लागतेली. बघते पाणी बिणी पि पिऊन घेतोय, वैताग गेलो जाम, मूड ऑफ झालो मित्रांनो. सबकी गेली ना तर मूड ऑफ झालो, कारण एकच सबकी होती, ती घराडे बनवलेलं आहे, एक इकत घेतलेलं आहे, तिचे हे चिंगळा तोडलंय आणि घराडे बनवलंय मस्तपैकी, ती चांगली गेली यार सबकी. आणि हे फिडिंग पण एक नंबर होता कुकेरींची. हय हय एवढ्या भागात ना फिडिंग जबरदस्त होता, फिडिंगवर टाकलं की दोन दोन तीन तीन असे एका टायमात गावतात. तर बघतोय हे बघ, ही पिशी भरली आहे कसली बघा खतरनाक.
हे बघा, पूर्ण पिशी भरलेली असा अर्धी. हा बघा, ह्यो आपलो आज खजानो असा आपलो भरपूर गावलेले असत. दहा बारा तर हे कोकेरी आहेत आणि ही एक मोठ्या साईजची एक तांबूशी गावली आहे. तुमका नंतर दाखवते बाहेर जाऊन. आधी बघते आता काय खंयचो लूर आता माका मारूचो लागतलो, बघू. चला लूर लाव लावून घेते फटफट. दगड ठेवते आधी, नाहीतर ना घारीवरती फिरता असत ते माका फसवतील, माझे इटम ना होत परत. चला परत एकदा इले तांबोशाच्या जागेवरती. कोकेरे बस झाले आता, आपली हीच गेली, सबकीच गेली आडकान. आता कोक बघूया तांबूशी बरत लागता काय. पाणी कमी झाला जाम आता, लूर खाली लागत येतं. तर मंडईनू तुमका आता मी माका काय काय भेटलं तुमका दाखवते. ह्या बघा, हे बघा, हे एवढे भेटले. आणि हे आपला मोठा तांबोसा, तांबोसा बघा. आणि हे बघा मासे बघा कसले भेटले खतरनाक. आज मजा येली माका. सबकी भेटली नाही, सबकी गेली म्हणून, नाही तर अजून काढलं असतंय मरणाचे, गोणी भरून नेलं असतंय. त्याची मा समुद्रात मासे जाम इले होत. जातोय घराक आता. मित्रांनो तुमका लाईव्ह कॅचले दाखवून हे बघ, ह्यो लावलेलं आहे सेटअप, पण सबकी मी म्हटलंय पहिले माशा काढून घेतोय नंतर तुमका दाखवते, म्हणजे कालनापुरे झाले की तुमका नंतर दाखवते म्हटलंय, पण सबकीच अडकली आणि थंय गेली. नंतर ह्या रबरावर काय भेटाक नाही. आज जातोय घराक मित्रांनो, वैताग गेलेलो आहे. मासे तर गा गावले असत आपल्या बऱ्यापैकी.
हम्म, बारा बाराच्या वर ह्या बारके मासे भेटले, ते कोकरीसारखे म्हणतात ते, आणि एक तांबूशी भेटली आहे मोठी. तो ह्यो व्हिडिओ आता हयच एंड करतोय. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. आणि मित्रांनो, तुमका ह्यो या स्पॉटवरती येवचा असात तर माका इंस्टाग्रामला मेसेज करा. हय हय केला असतं कसा जरा ह्या होता, बाकीचे हयले राहणारे ना प्रॉब्लेम करतात नंतर. इंस्टाग्रामला मेसेज करा संकेत गावकरवरती, तुमका थंय मी तुमका प्रॉपर सांगते खंय मी गेल्लोय तो. आणि बऱ्याच जणांका माहिती पण असा मी लास्ट टाइम माग पण एकदा इल्लय तेव्हा पण माका केल्ल्यानी कमेंट, पण सगळ्यांका सांगलंय मी इंस्टाग्रामवरती. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं तुमका नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहतलंय. तर हे व्हिडिओ हेच थांबवतोय, तोपर्यंत बाय बाय.